अरे ओमक्या, काय झालं रे तुला हे?
अरे, सहा जण आलती मला मारायला.
मग रे?
सहा जण.
काय सांगालायस?
मग.
मग काय झालं?
असलं मोठं हत्यार होतं एकेकाच्या हातात.
काय सांगालायस?
हा मग, भयानक सिच्युएशन होती. काय, एकटा चौघांना मारत होतो, चौघांना.
चौघांना?
मग.
काय सांगालायस? मग हे कसं लागलं?
अरे, ते चौथ्यातला शेवटचा जो पाचवा होता ना, त्यानंच हे वार केला.
तरी पण भावा, वाघ आहेस तू, वाघ, मानलं तुला.
अरे, माझ्या जागी दुसरं कोणी असताना टिकला नसता.
ए ओंकार, चहा पिऊन कप तसाच ठेवलास, ते धुवून कोण ठेवायचा?
अहो काकू, तुमचं पोरग वाघ आहे वाघ. चार जणाला काल त्यानं मारलाय तुडवून, त्याला तुम्ही कप धुवायला लावताय व्हय?
पटलं वय तुम्हाला? झाडाचा लिंबू काढताना काटा लागलाय त्याला. सहा जण मारा येते ती. हं?